MIDCचा भूखंड कलावंतांच्या वृद्धाश्रमासाठी दिल्यानं आता वाद निर्माण झालाय. उद्योगमंत्री उदय सामंतांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. अंबरनाथ MIDCतली 5 एकर भूखंड वृद्धाश्रमाला देण्याचा प्रस्ताव आहे. कलावंतांच्या वृद्धाश्रमासाठी जागा देण्याचं उदय सामंतांकडून समर्थन करण्यात आलंय. कलाकारांसाठी भूखंड दिला तर बिघडलं काय, असा सवाल उदय सामंत यांनी विचारला. एखाद्या बिल्डरला जागा दिली असती तर मी दोषी होतो, पण ती जागा कलाकारांना दिली आहे, असं उदय सामंत यांनी म्हटलं.
maharashtraतली मराठी भाषा ज्यांनी वाढवली, maharashtraच्या मनोरंजन क्षेत्रामध्ये ज्यांनी करोडो लोकांचं मनोरंजन केलं, अशी लोकं जर रस्त्यावर येत असतील आणि त्याच्यातनं मला अमेनिटी स्पेस जर देता आली असेल, त्याच्यामध्ये काय वावगं आहे? 1 एकर जागा दिल्यामुळं काय 1000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे की 2000 कोटीचा भ्रष्टाचार झाला? मी खुल्या दिलानं सांगतो की ती जागा जे मराठी कलावंत आहेत, जे बॅकस्टेजवाले आहेत, ज्यांची प्रकृती आज ठीक नाही, ज्यांना राहायला घर नाही, अशांना जर 1 एकर मी जागा दिली तर त्याच्यामध्ये मी काय गुन्हा केला आहे? मी स्वतःहून दिल्लीमध्ये सांगतो की ती जागा MIDCचा ठराव करून आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर कोणाला शंका असेल तर ते कागदपत्र कधीही मी maharashtraच्या जनतेसमोर ठेवायला तयार आहे.
Zee 24 taas.